जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वतीपते हर हर महादेव पुंडलीक वरदा हर विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये दासबोधाची उजळणी पाहताना शुद्ध ज्ञान निरूपणामध्ये आपण अत्यंत महत्त्वाच्या ओव्या पाहतोय. परमार्थातील अवस्थांचे बारकावे समर्थ आपल्याला समजावून सांगतात. या बारकाव्यांना नीट समजून घेतलं तर शुद्ध ज्ञान आणि अशुद्ध ज्ञान यातला नेमका फरक साधकाच्या लक्षात येतो. कालच्या निरूपणामध्ये आपण विस्तारानं पाहिलं की कुठल्या जाणीवेला अज्ञान म्हटलं जातं. मीपणानं आपण सर्वत्र जागे आहोत. ही मीपणाची जाग परमार्थात चालत नाही. त्या मीपणाव्यतिरिक्तची असलेली केवळ जाग परमार्थामध्ये अपेक्षित आहे. मी जागा आहे त्याऐवजी जाग आहे एवढंच अपेक्षित आहे. इथला मी काढण्यासाठी साधकाला प्रयत्न करावे लागतात. अर्थातच त्याच्या साधनेचे प्रयत्न आणि गुरुकृपा या दोन्हींमुळे या मीचा निरास होतो आणि शुद्ध जाणीव तेवढी शिल्लक राहते. आपण जीवन जगत असताना वेगवेगळे अनुभव घेणारच आहे. अनुभव नाहीत असं जीवन संभवत नाही. समजा श्री महाराज देहामध्ये आहेत, रामापुढे कीर्तन करत आहेत. कीर्तन झाल्यानंतर कुणीतरी प्रसाद वाटत आहे आणि रामाचा प्रसाद देण्यासाठी श्री महाराजांच्या पुढे तो आला तर श्री महाराज उजवा हात पुढे करून प्रसाद ग्रहण करतीलच. म्हणजे समोर व्यक्ती प्रसाद द्यायला आली आहे, आपण तो उजव्या हातात घ्यायचा आहे, घेऊन तो खायचा आहे, या सर्व जाणीवा श्री महाराजांपाशी आहेतच. पण त्या जाणीवा मीच्या अंगानं तिथे नाहीत, शुद्ध स्वरूपानं तिथे आहेत. हा त्यांच्यामधील आणि आपल्यामधील फरक आहे. आपला हा मी देहबुद्धीचा मी असल्यामुळे आपल्याला मारक आहे. तो शुद्ध मी नाही. त्यामुळे देहबुद्धीच्या मीमधून ज्या जाणीवा होतात त्या अज्ञानमूलक आहेत हे समर्थांनी आपल्याला सांगितलं आहे. म्हणून ते म्हणतात, जेथे जाणीव हे अज्ञान. आता आपल्यापाशी असलेली जाणीव व्यापक स्वरूपानं आहे. असं नाही की आपण बेशुद्ध झालो की ती जाणीवही बेशुद्ध होते, आपण झोपी गेलो की ती जाणीवही झोपून जाते, अशी ही जाणीव नाही. ही जाणीव मुळात आत्म्याकडून आलेली जाणीव आहे, त्यामुळे ती सदा सर्वदा जागृत आहे. आत्ता आपण जसं पाहिलं की तिथे असलेला मीचा संग तेवढा बाधक आहे, बाकी काहीही नाही.
जसं आपण पूर्वी निरूपणात ऐकलंय पहा की आत्ता आपण जागे आहोत याची जागेपणाची जाणीव आपल्याला आहे. झोपल्यानंतर झोपलेपणाची जाणीव आपल्याला आहे. स्वप्नामध्ये सुद्धा स्वप्नाची जाणीव आपली जागी आहे. म्हणजे तिथे जो स्वप्न पाहणारा आहे, झोप अनुभवणारा आहे आणि जागृत स्थिती अनुभवणारा आहे तो एकच आहे आणि तो खरं म्हणजे आपला आत्मा आहे. त्या आत्म्यापाशी आपण आपल्या देहबुद्धीचा मी नेऊन ठेवतो आणि मी देह या भावामध्ये गुंतत जातो. ही परमार्थातील मूळ अडचण आहे. झोपून उठल्यानंतर हे उत्तर येतं कुठून की मी झोपलो होतो, मी झोपलो होतो आणि मी आत्ता जागा आहे, हे ज्ञान येतं कुठून? ते आत्म्यामधूनच येतं, कारण आत्मा सर्व अवस्थांमध्ये जागाच आहे. पण आपल्या या ज्या जागृत स्वप्न सुषुप्ती अवस्था आहेत त्या अवस्थांमध्ये आपण देहबुद्धीला चिकटून वावरत असल्यामुळं त्या आत्म्याच्या प्रकाशात असूनही आपण डोळे झाकून घेतलेले आहेत. जेव्हा या अवस्था पार होतात तेव्हा साधक तुर्या अवस्थेमध्ये शिरतो. ही तुर्या अवस्था परमार्थामध्ये अत्यंत महत्त्वाची आहे, पण ही ज्ञानाची अवस्था नाही हे समर्थांनी निक्षून सांगितलेलं आहे. साधनेच्या बाबतीत पाहायचं झाल्यास आपण असं बघू की आपण ध्यानाला बसलो आहोत. आता आपल्याला ध्यानाला बसायचं आहे हा निश्चय बुद्धीमध्ये झाला, मनामध्ये विचार झाले, सगळ्या गोष्टींची आवराआवर वगैरे आपण केली, आपली ठरलेली वेळ पण असेल कदाचित ध्यानाची, तर ती वेळही आपल्या बुद्धीमध्ये पक्की आहे, मेंदूमध्ये पक्की आहे. मग ती ध्यानाची वेळ झाल्यानंतर आपण ध्यानाला बसलो. पहा बरं का, इथे आपण आपला देह, मन, बुद्धी, चित्त सगळ्याचा वापर करून ध्यानाला बसत आहे. आता ध्यानाला बसल्यानंतर मात्र मला या कुठल्याही गोष्टीची गरज नाही याचा विवेक साधकाला करायचा आहे. आता देहाला विसरायचं. देह म्हणजे जणू एखादा दगड आहे, मृत गोष्ट आहे, अशा पद्धतीनं देह सुटा सोडून शांत स्वस्थ बसायचं. आता बुद्धीची तिथं गरज नाही, कारण बुद्धीमध्ये निर्णय झाला होता ध्यानाला बसायचा. आता ध्यानाला आपण बसलो आहोत म्हणजे निर्णयाची कृती झालेली आहे, तर आता बुद्धी बाजूला ठेवायची. आता समोर येतं ते मन, आणि तेही मन आहे हे तेव्हा कळतं जेव्हा विचार समोर येतात. विचारांमध्येही अंतर आहे. एक विचार आला की दुसरा विचार येण्याच्या आधी एक शून्य स्थिती येते. असं कदापि होत नाही की एकच विचार सलगपणानं सुरू आहे. आलेला विचार कधी ना कधीतरी थांबतो आणि दुसरा विचार येण्याच्या आधी मध्ये शून्यावस्था येते, निर्विचार स्थिती येते. साधक अगदी नवखा असेल तर ही स्थिती येत आहे हेच त्याला मुळी कळत नाही. असं वाटत राहतं की सलग विचारच सुरू आहेत. पण साधनेचा अभ्यास जसजसा वाढत जातो तसतसं आपल्या लक्षात येतं की केवळ विचार सुरू नसून मध्ये काही अंतर आहे.
ते अंतर गाठायला साधक शिकायला लागतो आणि मग शून्यावस्थेचा त्याला अनुभव दोन विचारांच्या मध्ये येतो. आता थोडं मागं जाऊन आपण पाहूया. आपण ध्यानाला बसणार या संबंधीचं चिंतन आपण केलं, विचार आपण केला, बुद्धीत निर्णय घेऊन देह ध्यानाला बसवला. देहाबरोबर आपलं मन, चित्तबुद्धी, अंतःकरण हे सगळं काही आपण तिथे आणण्याचा प्रयत्न केला. आता ते सगळं आपल्याला बाजूला टाकायचं असताना बुद्धी तर सुटली, तर्कही थांबलेले आहेत, देह तर स्वस्थ बसलेला आहे, पण विचार रूपानं असणारं मन हेही आपल्याला बाजूला टाकायचं आहे. त्याचा अभ्यास आता या शून्यावस्थेच्या अभ्यासानं साधक वाढवत आहे. जिथे शून्यावस्था आहे तिथे मन नाहीच आहे असं समजायला हरकत नाही. सूक्ष्म रूपानं ते मन आहे. शून्यावस्था कळणाराही तिथे कोणीतरी आहे, म्हणून मन पूर्णपणे मेलेलं नाही, पण मनाची किमान हालचाल बंद झालेली आहे. एखादं खूप दंगा करणारं वासरू असतं, त्याला दावेला बांधून ठेवलं जातं, दाव खुंट्याला बांधलेला असतो. म्हणजे ते वासरू आहे पण आता शांत खुंट्याला बांधून आहे, इकडे तिकडे पळत नाहीये, बसलंय किंवा झोपलंय. अशा पद्धतीची ही शून्यावस्था असते. मन मेलेलं नाही, पण मन आता विचार करत नाहीये. म्हणजे बाकी सगळ्या गोष्टी थांबल्या, मन तेवढं थांबायचं शिल्लक होतं, आता तेही थोडा वेळ थांबलं. तर या शून्यावस्थेमध्ये साधकाला शांतीचा अनुभव येतो. आता मूळ प्रश्न असा आहे की हा अनुभव घेणारा कोण आहे तिथे? तोच खरं म्हणजे साक्षी आहे. जो साक्षी आपण चिंतन करतानाही चिंतनाचा साक्षी होता. बुद्धीमध्ये निर्णय घेतला ध्यानाला बसायचा, त्या निर्णयाचाही तो साक्षी होता. देह ध्यानाला बसत असताना कुणी आपल्याला विचारलं की अरे काय करतोयस, तर आपण उत्तर दिलं असतं ध्यानाला बसत आहे. म्हणजे आपल्या देहाच्या ध्यानाला बसण्याच्या कृतीचाही तो साक्षी होता. तो साक्षी आपण ध्यानाची बैठक सुरू केल्यानंतरही आहेच, अगदी जागा आहे. तोच साक्षी शून्यावस्थेलाही पाहतो. त्याला कळतं की शून्यावस्था आलेली आहे. पण तिथे जर आपली वृत्ती जागी झाली आणि आपल्याला आत्ता विचार नाही असा विचार आला की ती शून्यावस्था भंग पावते आणि साधक पुन्हा विचारांमध्ये जातो. ही शून्यावस्था भंग होऊ द्यायची नाही असा चांगला साधक अभ्यास करत राहतो. या अभ्यासाचा परिणाम असा होतो की ती शून्यावस्था प्रदीर्घ होत जाते. पुष्कळ काळ असा जातो की कोणताही विचार असत नाही.
आता याचा आपल्या प्राणांवर होणारा परिणामही आपण पाहूया. अनेकदा आपण पाहिलं आहे की आपल्या श्वासांची गती मनाच्या हालचालीवर अवलंबून असते. यावेळी काय होतं, शून्यावस्थेमध्ये कोणताही विचार तरंग असत नाही. त्यामुळे आपोआपच श्वास संथ लयीत व्हायला लागतात. हळूहळू ते सूक्ष्म व्हायला लागतात. इथे एक धोका आहे आणि तो म्हणजे झोपेचा. जर सावधानता ढळली तर साधक झोपी जातो, पण जर सावधानतेचा अभ्यास चांगला असेल तर झोपी न जाता शून्यावस्थेमध्ये साधक तग धरून राहायला शिकतो. शांतपणे चिदाकाशामध्ये स्तब्ध राहायला शिकतो. आणि हे स्तब्ध राहणं विनाकारण असत नाही. एक गोष्ट लक्षात घ्या, साधनेची भूमिका सद्गुरूंनी सांगितलेली आहे की ते ब्रह्मच तू आहेस, तत्वम असी हे महावाक्य आहे जे सद्गुरूंनी गुरुप्रचितीतून सांगितलं आहे. त्यामुळे मी तेच आहे, सहा अहम या मुख्य आणि निशब्द भावामध्ये तो तिथे स्थिर असतो. त्यामुळे विचार तिथे असत नाहीत, कोणतेही तरंग तिथे असत नाहीत, कोणतीही हालचाल नाही, पण शांतपणे तो स्तब्धतेने तिथे थांबतो. याचं खूप सुंदर वर्णन माऊली ज्ञानेश्वरीमध्ये करतात. जैसा निर्वातीचा दीपू सर्वथा नेणे कंपू, तैसा स्थिरबुद्धी स्वस्वरूपू योगयुक्तू. एखाद्या निर्वात ठिकाणी जशी शांत ज्योत तेवत असते, कोणतीही हालचाल तिच्यामध्ये नाही, तशा पद्धतीनं तो इथं स्थिर राहतो. हे त्याचं स्थिर राहणं त्यांना अभ्यासानं कमवलेलं असतं, हे विसरता कामा नये. एकदम असं स्थिर राहता येणार नाही. वर्षानुवर्ष नियमितपणे केलेला अभ्यास त्याच्या मागे कारणीभूत असतो. हे जे स्थिर राहणं आहे ते कालांतरानं आत्मज्ञानामध्ये परावर्तित निश्चित होतं, पण ते परावर्तित होण्याच्या आधी तुर्या नावाची अवस्था पार करावी लागते, जी सर्व साक्षिणी असते असं समर्थ सांगतायत. सर्व साक्षी अवस्था तुर्या ज्ञान ऐसे म्हणती तया, परिते जाणीजे वाया पदार्थ ज्ञान. शून्य तिथे आहे हे जाणणारा जो तिथे आहे तो पार करावा लागतो, तो मुख्य साक्षी आहे. त्या साक्षीचा लय आत्मस्वरूपामध्ये व्हावा लागतो. द्वैत हे तिथपर्यंत साधकाच्या बरोबर आहे म्हणजे कल्पना करून पहा. केवळ विचारशून्य दशा आली म्हणजे काम झालं असं मुळीच नाही. आपल्याला विचारशून्य दशा आलेली आहे किंवा आज ध्यान चांगलं झालं ही स्मृती आपल्यामध्ये आहे, ती ज्या साक्षीकडून येते त्या साक्षीला तसंच ठेवून चालत नाही, त्याचाही लय व्हावा लागतो.
ही साक्षी अवस्था तुर्येची अवस्था आहे. इथे मी ब्रह्म आहे हे ज्ञान आहे, पण मी तिथे आहे त्यामुळे याला पूर्ण ज्ञान म्हणता येत नाही. म्हणून समर्थ शब्द वापरतात, ज्ञान ऐसे म्हणती तया. म्हटलं जातं ही ज्ञानावस्था, पण ही ज्ञानावस्था नाही, केवळ पदार्थ ज्ञान आहे. हे समर्थांचं सांगणं अत्यंत उच्च पातळीवरून आहे. म्हणजे साक्षी अवस्थेमध्ये होणारं ब्रह्माचं ज्ञान हे सुद्धा समर्थ पदार्थ ज्ञानामध्येच टाकतात. ते पण खरं ज्ञान नाहीच असं म्हणतात. ज्याला हे कळत आहे त्याचं कळणं सुद्धा थांबलं पाहिजे. दृश्य पदार्थ जाणीजे त्यास पदार्थ ज्ञान बोलिजे, शुद्ध स्वरूप जाणीजे या नाव स्वरूप ज्ञान. जोपर्यंत तिथे जाणणारा शिल्लक आहे, साक्षी आहे, तोपर्यंत समोरचं ज्ञान हे पदार्थ ज्ञानच आहे, ते शुद्ध स्वरूप ज्ञान नाही. मग आता या साक्षीचा लय व्हायचा कसा? आपण साक्षी आहोत हा जर भाव आणखी दृढ होत गेला तर साक्षीत्व दृढ होत जाईल आणि मग साधक तुर्या अवस्थेतूनही खाली उतरेल, नंतर वृत्तीवरतीच येईल. म्हणजेच या साक्षीचा ठरवून मुद्दामून लय करता येत नाही, कारण लय करण्याची वृत्ती जर तिथे उत्पन्न केली तर ती पुन्हा साक्षीत्वाला कुरघोडी करेल आणि साधक पुन्हा वृत्तीवरती येईल, विचारांवरती येईल, चित्त मन बुद्धी मग चालू होईलच. अशी कोणतीही हालचाल न करता, मुद्दामून साक्षीत्व लय पावण्याचा प्रयत्न न करता साधकानं शांतपणे त्या स्थितीत राहणं अपेक्षित आहे. कोणताही विचार नाही, वृत्ती नाही, कसलाही तरंग नाही, निस्तरंग अवस्थेमध्ये शांतीचा अनुभव घेत थांबणं. या अनुभवाच्या ठिकाणी आपणच ते आहोत हा निःशब्द भाव मात्र निश्चित आहे आणि त्या भावाच्या ठिकाणी जाग आहे. ही जाग साधकानं जर घालवली तर तो निद्रेत गेला. या जागृतीमध्ये तो जर राहिला तर तो ध्यानामध्ये स्थिर राहिला. असा तो स्थिर राहिला की अध्यात्मशास्त्रच सांगतं की आपोआप गुरुकृपेनं साक्षीचा लय होतो. कारण साक्षी किती वेळ राहणार? साक्षी कुठल्या तरी गोष्टीची साक्ष असल्याशिवाय राहू शकत नाही. समोर साक्षीत्वाला काहीच नाही अशा स्थितीमध्ये साक्षी न राहता तो जिथून उदय पावला त्या आत्म्यामध्ये तो लीन होऊन जातो आणि मग साधक तुर्या अवस्थेला पार करून उन्मनीमध्ये जातो. हा लय जेव्हा होतो तेव्हा समर्थ म्हणतायत ते शुद्ध स्वरूप आहे, आणखी कोणतंही नाही. हा लय जोपर्यंत घडत नाही तोपर्यंत तिथं पदार्थ ज्ञान आहे, तोपर्यंत साक्षीत्वाची जाणीव आहे. समर्थ म्हणतात जेथे सर्वची नाही ठाईचे तेथे सर्व साक्षीत्व कैचे, म्हणून शुद्ध ज्ञान तुर्येचे मानूची नये. किती स्पष्टपणे समर्थांनी उलगडून सांगितलंय पहा.
शुद्ध स्वरूपाच्या ठिकाणी दुसरं काही नाहीच आहे तर तिथं साक्षीत्व कसं असेल? सर्वम खल्विदम ब्रह्म अशी स्थिती आहे तर ब्रह्माला ब्रह्मच साक्षी आहे, म्हणजे एकूण तिथे काय आहे तर ब्रह्मच आहे, दुसरा कोणी साक्षी नाहीच आहे. त्यामुळं तुर्या असणार कशी? त्यामुळं तुर्येमध्ये ज्ञान झाल्यासारखं वाटतं, वाटतं असा शब्द आहे बरं का, पण ते ज्ञान असत नाही. ते वाटणंच मुळात द्वैतामुळं आलेलं असतं. म्हणून तुर्येचं ज्ञान हे शुद्ध ज्ञान मानता येणार नाही. पुष्कळ विचारवंत आहेत जे आजही असा विचार मांडतात की तुर्या हीच शेवटची अवस्था आहे. म्हणून ज्ञानेश्वरी, दासबोध, एकनाथी भागवत यासारखेच ग्रंथ प्रमाण मानावेत. इथे परमार्थाचं अनुभव संपन्न ज्ञान ज्यांनी अनुभव घेतलेला आहे त्यांनी परखड आणि स्पष्ट शब्दात मांडलेलं आहे. माऊलींनी तर एकापेक्षा एक उपमा देऊन ते समजावलं आहे, जणू एखाद्या प्रेमळ आईनं आपल्या लेकराला घास भरवावा. हे सगळं वर्णन ऐकलं की लक्षात येईल की ज्ञानाचं लक्षण जाणीवेनं सांगता येणार नाही. मी ज्ञानी असं ज्ञानी जो आहे त्याला म्हणताच येणार नाही, कारण ज्ञानी झाल्यानंतर तिथे कोणताच मी शिल्लक नाही. म्हणून समर्थ म्हणतात की जो सर्वत्र दाटून आहे त्याला साक्षीत्व नसेल तर तुर्येचं महत्त्व आपोआपच गळून पडलं, कारण तुर्या ही सर्व साक्षिणी आहे. अत्यंत सखोलतेनं समर्थांनी आपल्याला तुर्येची अवस्था सांगितली, तुर्येचं महत्त्वही सांगितलं. तुर्येमध्ये स्थिर राहणं अत्यंत गरजेचं आहे, पण तुर्या ज्ञान नाही हेही सांगितलं. हे आणखी ठसावं म्हणून पुढच्या ओळीत समर्थ म्हणतात, ज्ञान म्हणजे अद्वैत, प्रश्नच नाही की ते अद्वैत आहे. तुर्या प्रत्यक्ष द्वैत, यातही संदेह नाही की तुर्या ही द्वैतावस्थाच आहे. म्हणून शुद्ध ज्ञान ते सतत वेगळेची असे. जागृती, स्वप्न, सुषुप्ती आणि तुर्या देखील या अवस्थांहून शुद्ध ज्ञान हे निराळच आहे. हे आणखी ठसावं म्हणून पुन्हा एकदा समर्थ म्हणतात, ऐक शुद्ध ज्ञानाचे लक्षण, शुद्ध स्वरूपची आपण, या नाव शुद्ध स्वरूप ज्ञान जाणीजे श्रोती. म्हणून साधकानं याच भावाचा अभ्यास करावा की आपणच ते ब्रह्म आहोत, शुद्ध स्वरूपची आपण. आता या ओवीचं वैशिष्ट्य असं आहे की आत्तापर्यंत जे शुद्ध ज्ञानाचं विवरण समर्थांनी केलेलं आहे त्याच्या अभ्यासाचा मार्ग या ओवीत समर्थ सांगतायत की शुद्ध आपणच आहोत, आपण मुळात अशुद्ध नाहीच आहोत. या भावामध्ये स्थिर राहण्याचा अभ्यास साधकानं, श्रोत्यानं करणं आवश्यक आहे आणि तो अभ्यास हेच खरं ज्ञानाचं लक्षण आहे. म्हणून असं म्हणतात की भगवान शंकरांपासून सर्वजण अजूनही साधनेमध्येच आहेत. ये मार्गीचा कापडी महेशू असं जे म्हटलं माऊलींनी ते याच करिता.
भगवान शंकर सुद्धा मी तेच आहे या भावामध्ये स्थिर राहत आहेत. स्थिर आहेत म्हणजेच त्याच अभ्यासामध्ये ते आहेत. सर्व संत महात्मे सुद्धा त्याच अभ्यासामध्ये आहेत. म्हणूनच आत्मज्ञान आणि आत्मज्ञानाचा अभ्यास एका पातळीवर गेल्यानंतर वेगळा असूच शकत नाही. तो त्या ठिकाणी म्हणजे स्वरूपाच्या ठिकाणी स्थिर आहे. तो स्वरूप भावानंच स्थिर आहे आणि तो भाव अभ्यासानं टिकवून धरलेला आहे. म्हणून ज्ञान हे अनुभवात्मक नसून निश्चयात्मक आहे. सिद्धलक्षणामध्ये समर्थ म्हणालेत पहा, साधू वस्तू होऊनी ठेला, संशय ब्रह्मांडा बाहेरी गेला, निश्चय चळेना ऐसा झाला, या नाव सिद्ध. निश्चय त्याचा चळत नाही. त्या निश्चयामध्ये राहणं आणि स्वरूपामध्ये राहणं हे नंतर एकच होऊन जातं. अशी ही शुद्ध स्वरूप ज्ञानाची अवस्था आहे. एक आहे तथ्यता आणि एक आहे त्या तथ्यतेपर्यंत पोहोचण्याचा अभ्यास. दोन्ही गोष्टी समर्थ आपल्याला सांगतात. आणि जी तथ्यता आहे त्याच्या आधी तथ्यतेचा तुर्या नामक एक भास पण आहे, त्याचंही विवरण समर्थ करतात. आपल्या आत्म्यापर्यंत जाताना एक क्षण असा येईल की आपलं मन नसेल, म्हणजे विचार नसतीलच, वृत्तीही नसतील, बुद्धी नसेल, तर्क नसतील, पण आपण तिथे असू, साक्षीत्वानं असू आणि साक्षीत्वानं आपण ब्रह्मानुभूती घेऊ, तर ती अवस्थासुद्धा टाकून त्या साक्षीचा लय करून शुद्ध स्वरूपामध्ये तो मिसळणं गरजेचं आहे. असं झाल्यानंतर शुद्ध स्वरूप हाताला लागेल आणि मग साधक खऱ्या अर्थानं ब्रह्मरूप होईल. या वाटेवरती साधक गुरुपदेशानं येतो. सद्गुरू सांगतात त्याला महावाक्याचा उपदेश आणि मग सद्गुरू त्याच महावाक्याचा अभ्यासही देतात. आणि त्या अभ्यासाच्या निश्चयामध्ये साधक राहिला की त्याचं त्यालाच कळून येतं की आपण ते आहोत. म्हणजे सगळ्याचं मूळ झालं महावाक्य. पण त्याचा जप करायचा असत नाही, त्याच्या निशब्द जाणीवेमध्ये जायचं असतं. हे समर्थ आपल्याला पुढच्या ओवीत सांगतायत. महावाक्य उपदेश भला, परी त्याचा जप नाही बोलिला, तेथीचा तो विचारची केला पाहिजे साधके. ही ओवी समर्थांनी ज्ञानाबद्दल इतकं विस्तृत आणि सखोल वर्णन केल्यानंतर सांगितली, कारण त्या वर्णनामध्ये ध्येय कळलं, कुठं जायचं आहे आत्मदर्शनापर्यंत आणि कशा पद्धतीनं हे कळलं. पण त्याची सुरुवात महावाक्याच्या उपदेशापासून होते. पण त्याचा जप करायचा नसून, त्याची पुनरावृत्ती करायची नसून त्याच्या भावामध्ये कसं राहायचं आहे हे समर्थ आपल्याला शिकवतायत. म्हणजे हे पुन्हा ज्ञानाबद्दलचंच बोलणं आलं, पण साधनात्मक बोलणं आलं. उजळणी पाहत असताना या सर्व विषयाकडे आपण विस्तृतपणे यथावकाश पाहू. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवनस्मरण जय जय राम.